नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीची के वाय सी करण्याची प्रक्रिया बऱ्याच दिवसापासून जवळपास दोन महिन्याच्या अ, कालावधी उलटून गेलेला आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणीने आता ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून अ, आपल्या हप्ते वगैरे स पात्र झालेले आहेत. काहींचे निकसाअभावी काहींचे हप्ते काय झालेले आहेत, रोखलेले आहेत आणि रोखणार पण आहेत. आपण ज्यांची काही के वाय सी राहिली असेल त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ के वाय सी करायची आहे. के वाय सी करता की काहींची काय झालेली आहे, थोडीशी चूक झालेली आहे. ती चूक म्हणजे कोणती झालेली आहे की आपण अ, तिथं खाली स्वयं घोषणापत्र दिलेलं आहे आणि स्वयं घोषणापत्र दिलेल्या ह्याच्यावर जिथं नाही नाही करायचं तिथं होय अ, होय करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, होय होय करण्यात आलेलं आहे, बरोबर आहे. पण आधी अ, ती चूक दुरुस्ती करायला पोर्टलवर आणखीन काही Editचं किंवा correctionचं ऑप्शन काही शासनाने आणखीन दिलेलं नाही आणि कालावधी तर काय झालेला आहे, संपत आलेला आहे. काहींचे चूक अ, झालेली आहे म्हणजे जर नाही नाही करायचं तर होय करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, परत काही अडचण नाही. पण अ, ज्यांचे अ, चूक झाली आहे त्यांना काही अ, म्हणजे अ, चिंता वगैरे करायची गरज नाही की आता आपण तर असे आपली चूक झाली आहे के वाय सी करता खेपी मग आता आपले हप्ते बंद होणार वगैरे असं काही नाही. कारण अ, शासनाने काय केलं आहे, महिला व बाल विभाग विभागाने अ, जो डाटा घेतलेला आहे तो आधारप्रमाणे घेतलेला आहे. जरी तुम्ही होय अ, नाही नाही असं करण्यात जरी आलेलं असलं तरी काही अडचण नाही, काही चिंता वगैरे करायची गरज नाही. कारण जो डाटा घेतलेला आहे तो सर आधारवरच व्हेरिफिकेशन होणार आहे आणि आधारवर व्हेरिफिकेशन होणार असल्यामुळं मग तुम्ही चिंता करायची गरज नाही की आता आपले हप्ते बंद होणार, मग आता कसं होईल, काही त्यात काही एडिटिंगचं ऑप्शन तर नाही आलेलं. तरी तसं काही चिंता करायची गरज नाही. तुमचा सर्व डाटा काय केला जाणार आहे, अ, पती आणि पत्नीचा जे आधार कार्ड आहे त्याच्यावरूनच सर्व डाटा उचलला जाईल, त्याच्यावरच व्हेरिफिकेशन होईल, अ, त्याच्यावरच पाहिलं जाईल. Income tax, I T return भरतात का तुम्ही, उत्पन्न वगैरे, अ, तुमचं सर्व काही गोष्टीची काय केली जाईल, त्यावर छाननी केली जाईल. छाननी केल्यानंतर अ, काही लाडक्या बहिणींना की के वाय सी करूनही हप्ते पडलेले नाहीत तर ते निकासामध्ये बसत नाहीत असं समजावं लागेल. कारण अ, त्यांचं एकवीस ते पासष्ट वय असं च्या मध्ये नसणार, ते एकतर एकवीसच्या आतमध्ये नाहीतर पासष्टच्या पुढं असणार ते एक. आणि नंतर मग काही इन्कम टॅक्स वगैरे, I T return, त्याच्यानंतर उत्पन्नाची मर्यादा अडीच लाखाच्या पुढं असून, त्यानंतर घरात कोणी नोकरदार पेन्शनधारक असेल, अशा अनेक अडचणी आहेत. अ, त्यांचे पगार कायमचे बंद होणार. त्यानंतर काहींचे फोर व्हीलर वगैरे त्यांच्या ह्याला असन पतीच्या नावावर, असे एक अडचणी अशा ना महिलांनासुद्धा अडचणी आलेल्या आहेत. असे बरेच समस्या, बरेच निकष काय केलेले आहेत शासनाने लावलेले आहेत. त्या निकषमध्ये जर काही लाडक्या बहिणी बसत असेल तर मग त्यांना हप्ते वगैरे येणार नाहीत, त्यांचे हप्ते कायमचे बंद होणार आहेत.
आणि ज्यांची काही चूक झालेली आहे के वाय सी करता खेपी त्यांनी काहीही काळजी करायची गरज नाही, कारण सर्व काही डाटा आधारवर तुमचा व्हेरीफाय होणार आहे, व्हेरिफिकेशन होणार आहे. आधार पॅन त्याला सगळं लिंक असतं ना आधारला, त्यामुळं मग तुम्ही काहीही चिंता करायची गरज नाही. जरी चूक झाली असली तरी काहीही अडचण नाही की हप्ते बंद होणार आहेत असं काहीही डोक्यात आणायचं नाही. अशी शंका संभ्रम जरी तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असला तरी ते पूर्ण सोडून द्यायचं आहे. हप्ते पूर्ण तुमचे फक्त आधार आणि आधारवरच काय केले जाणार आहेत, ग्राह्य धरले जाणार आहेत. आधारवरच तुमचे सर्व काय व्हेरिफिकेशन वगैरे होणार आहे आणि त्यानुसार मग तुमचे हप्ते कायम चालू राहणार आहेत. चिंता वगैरे करायची गरज नाही की आपले हप्ते आता बंद होतील, कारण के वाय सी करता खेपी आपली काय झालेली आहे, स्वयंघोषणामध्ये होय नाही करता खेपी चूक झालेली आहे. आपण व्यवस्थित काही नाही तर ते स्वयंघोषणापत्र व्यवस्थित वाचलं नाही घाई गडबडीत, कारण साईट स्लो चालत आहे, ओ टी पी व्हेरीफाय होत नाही, एरर येत आहे, unable to O T P send म्हणत आहे. अशा काही गोष्टीसाठी काय झालेलं आहे, बऱ्याच लाडक्या बहिणींनी पटकन के वाय सी करण्यासाठी गडबड केलेली आहे आणि त्यामध्ये चूक झालेली आहे. त्यांचं पण बरोबर आहे, कारण स्लो साईट चालत असताना, साईट व्यवस्थित चालत नसताना रात्रीच्या एकच्या आसपास काही महिलांनी के वाय सी केलेली आहे, त्यामुळं घाई गडबडीमध्ये त्यांची काय झालेली आहे, चूक झालेली आहे. तरी त्यांनी काहीही चिंता करायची गरज नाही, कारण त्यांना हप्ते त्यांचे चालूच राहणार आहे. तर स साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं ही चूक झालेली आहे. व्यवस्थित त्यांनी वाचन नाही केलं आणि व्यवस्थित वाचन करायला टाईम जाईन म्हणून ओ टी पी व्हेरीफाय होणार नाही आणि आपली के वाय सी राहून जाईन, अशा हिशोबामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, घाई गडबडीमध्ये त्यांच्याकडून चूक झालेली आहे. होत्या काही अडचण नाही, हप्ते तुम्हाला फिक्स येणार आहेत, आधारवरच हप्ते काय झाले जाणार आहेत, सोडले जाणार आहेत, त्यामुळं तुमचे हप्ते वगैरे बंद पडले जाणार नाही. धन्यवाद.